श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत. श्रोते हो, आपले डोळे हे निसर्गानं आपल्याला दिलेलं एक अनमोल वरदान आहे. आपल्या डोळ्यांमुळेच आपण हे सुंदर जग पाहू शकतो, अनुभवू शकतो. म्हणूनच या आपल्या सुंदर डोळ्यांना जपणं आणि त्यांची काळजी घेणं हेही खूप गरजेचं आहे. आज जागतिक पर्यावरण दिनाच्या दिवशी प्रदूषणामुळे आणि अन्य कारणांमुळे डोळ्यांना होणाऱ्या दुखापतीबाबत माहिती करून घेणं महत्त्वाचं ठरेल. आजच्या आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपण डोळ्यांच्या दुखापती रोखण्यासाठी, त्या कमी करण्यासाठी आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठीचं मार्गदर्शन घेणार आहोत. श्रोते हो, डोळे हा आपल्या शरीराचा अतिशय नाजूक भाग आहे. आपल्या या नाजूक डोळ्यांना इजा किंवा दुखापत ही एका क्षणात होऊ शकते आणि त्याचे परिणाम आयुष्यभर टिकू शकतात. हवेच्या म्हणजे वायू प्रदूषणामुळे डोळ्यांना मोठ्या प्रमाणात इजा होऊ शकते. वायू प्रदूषण हे मानवी संस्कृती आणि औद्योगिकीकरण आणि जागतिकीकरणातून निर्माण झालेला एक परिणाम आहे. हवेतले प्रदूषित वायू, धूर आणि बारीक कण हे डोळ्यांकरता हानिकारक असल्याचं सिद्ध झालं आहे. याशिवाय धूम्रपान, स्वयंपाकातून येणारी उष्णता, वाफ आणि वायुविजनाचा म्हणजेच खेळत्या हवेचा अभाव हे डोळ्यांच्या अनेक आजारांशी संबंधित आहे. थोडक्यात काय तर प्रदूषण आणि इतर अनेक बाह्य गोष्टींमुळे डोळ्यांना कळत नकळत दुखापत होऊ शकते. आपल्या डोळ्यांची काळजी कशी घ्यावी, त्यांना प्रदूषण आणि दुखापतींपासून कसं जपावं याविषयी जाणून घेऊया MAHARASHTRA राज्याचे वैद्यकीय शिक्षण संशोधन विभागाचे माजी संचालक, ज्येष्ठ नेत्रतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांच्याकडून.
मी आज आपल्याला आपल्या डोळ्यांचे दुखापतीपासून कसे संरक्षण करावे याबद्दलची माहिती देणार आहे. आपल्याला माहितीच आहे, डोळा हा अतिशय महत्त्वाचा अवयव आहे. जवळपास ब्याऐंशी टक्के ज्ञान आपल्या डोळ्यामुळे मिळत असते. डोळ्याचे रक्षण करत असताना डोळ्याला मार न लागू देणे हे खूप महत्त्वाचं आहे. लहान मुलांना हातात पेन्सिल किंवा हातामध्ये कात्री किंवा असे कुठले शार्प ऑब्जेक्ट दिल्याने ते त्यांच्या डोळ्याला लागू शकतात.
आपण स्वतःही या आपल्या डोळ्याला मार लागू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर डोळ्याचे रक्षण करत असताना आपण पाहतो घरी किंवा कामाच्या ठिकाणी धूळ, रसायने, उष्णता किंवा त्याचे कण आपल्या डोळ्यामध्ये जातात आणि आपण त्याच्यावर काहीतरी उपाय करत असतो, तर तसं होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. तसंच आज आपण पाहतो आहे मोबाईल आणि संगणकावर काम करत असताना त्याच्यामधला ब्ल्यू लाईट जाऊन आपले डोळे कोरडे पडत आहेत आणि म्हणून या ज्या ब्ल्यू लाईट आपल्याकडे जातात त्याचे पण आपण काळजी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण आता उन्हामध्ये जातो तर त्यावर जो अल्ट्राव्हायोलेट लाईट आहे तो आपल्या डोळ्यात जात असतो, त्यापासून पण संरक्षण करण्यासाठी आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपण नेहमी नेहमी हात किंवा आपल्या हातामध्ये हातरुमाल असतो त्याचे आपण सारखं डोळ्याला लावत असतो, तर हे हात आणि हातरुमाल डोळ्याला लावणं टाळलं पाहिजे. आपण आता पाहतो की आज आपण संगणकाच्या जगामध्ये आहोत आणि सारखं संगणकावर बसतो, तर यासाठी आपण प्रत्येक वीस मिनिटांनी आपला डोळा तिथून काढून थोडं वीस फुटावर थोडं वीस सेकंद बाहेर पाहिलं, ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटीचा हा जो नियम आहे आपण जर पाळला तर आपल्या डोळ्याला त्याचं नुकसान होत नाही. तसंच थोडा वेळ तरी आपण वीस सेकंद तरी कॉम्प्युटरमधून आपलं डोकं बाहेर काढून बघणं गरजेचं असतं. त्याच वेळेस कसं आहे की बऱ्याच वेळेस आपण प्रकाश जो वापरतो डोळ्याला तो कधीतरी फार तेजस्वी असतो किंवा कधीतरी फार कमी असतो आणि त्यामुळे डोळ्याला सारखा ताण येत असतो. म्हणून आपण जिथं काम करतो तर तिथला आपला प्रकाश नियंत्रित असावा याची आपण काळजी घेतली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं आहे की आपलं जे स्क्रीन टाइम आहे तो स्क्रीन टाइम आपला फोनवरचा हा सहा वर्षापर्यंतच्या मुलाला शून्य असावा, सहा ते वीस एक तास असावा, वीस वर्षानंतर दोन तासापर्यंत स्क्रीन टाइम असायला काही हरकत नाही. त्याचबरोबर यामुळे आता आपण पुन्हा झोप आपली जात आहे, त्यामुळे झोपेला जात असताना दोन तास आपण मोबाईल वापरू नये आणि ज्यामुळे आपल्याला झोप चांगली येईल असं आपण जर केलं तर निश्चितच त्याची काळजी होऊ शकते. दुसरी गोष्ट अशी आहे की डोळ्याची आपण स्वच्छता ठेवली पाहिजे, कारण स्वच्छता ठेवत असताना दिवसातनं आपला चेहरा किंवा डोळे हे सकाळ संध्याकाळ दोन वेळा तरी स्वच्छ पाण्याने धुतले पाहिजे की ज्यामुळे दिवसाभरातली धूळ हे निघून जाईल आणि रात्री आलेली घाण पण निघून जाईल. आपण आपल्या डोळ्याला विश्रांती देणं गरजेचं आहे, पण ही विश्रांती आपण देत नाही आणि म्हणून आपण कमीत कमी कॉम्प्युटर बसलो असेल तर दोन तासांनी आपले डोळे दोन मिनिटासाठी जर बंद करून ठेवले तर ते आपल्याला नक्की मदत करतील. त्याचबरोबर आपण पाहतो की काही डोळ्याचे योग आहेत किंवा व्यायाम आहे, जसं त्राटक आहे किंवा पामिंग आहे किंवा आपले डोळे गोल फिरवणे आहे, यासारखे काही व्यायाम आपल्या डोळ्याला नक्कीच मदत करत असतात. दुसरी गोष्ट अशी आहे की आता डोळ्याला त्रास का होतोय, तर आपले डोळे मुख्यतः कोरडे पडत आहेत आणि मग आता कोरडे पडत असल्यामुळं ते कोरडे पडू नयेत ह्याच्यासाठी उपाय करणं गरजेचं आहे. पण त्याचबरोबर आपण कोरडे पडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काही आर्टिफिशियल टेस्ट टाकता येतात का आणि आपला संध्याकाळी अस्पष्ट दिसत असेल तर डॉक्टरांना आपण दाखवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काही वेळा काय असतं की डोळ्याला अजीवनसत्व लागतं, तर त्यासाठी आपण गाजर, पपई, शेवग्याची शेंग अशा गोष्टी खाल्ल्याने त्यापासून आपला अजीवनसत्व आपल्या डोळ्याला मिळत असतं. आपले डोळे आता ह्या सगळ्या ह्याच्यामुळं जळजळ होऊन लालसर होत असतात, तर ही जी अलर्जी आहे त्यासाठी डॉक्टरचा सल्ला घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बाकीचे काही आजार आहेत, जसं डायबिटीज आहे, रक्तदाब आहे, हेही डोळ्यावर परिणाम करत असतात. त्यासाठी आपले डोळे वर्षातनं दोनदा तपासणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपली चांगली झोप आहे किंवा संतुलित आहार आहे किंवा त्याचबरोबर गाजर, पालेभाज्या, अंडी, मासे ह्याचं जर भरपूर सेवन केलं तर ते आपला निश्चित फायद्याचं ठरणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आता आपण पाहतो की आज एक जागतिक पर्यावरण दिवस आहे. तर डोळ्यावर होणाऱ्या दुष्परिणामामध्ये आपण पाहतो पर्यावरण, वातावरण, हवामान, प्रदूषण, रसायने, केमिकल्स, कीटकनाशके, पेस्टिसाइड हे सगळेच घटक अतिशय महत्त्वाचे ठरतात. की डोळ्यावर होणारे जे दुष्परिणाम आहेत त्याच्यात जसं हवेचं प्रदूषण आहे, धूळ आहे, धूर आहे, धोकादायक सूक्ष्म कण आहेत ते डोळ्यात प्रवेश करतात, डोळ्याची खवखव होते, डोळा जळजळ करतो, लालसरपणा येतो, डोळे कोरडे होतात, यासारखे त्रास हे हवेमुळे निर्माण होतात. त्याचप्रमाणे रासायनिक प्रदूषण आहे, औद्योगिक क्षेत्रातील केमिकल्स, वायू, सॉल्व्हंट्स आणि फ्युम्स डोळ्यांना चटका देऊ शकतात. कीटकनाशके व खते डोळ्यामध्ये गेली तर अंधत्वाचा धोका निर्माण होतो. आता आपण पाहतो की हवामानात सारखे बदल होत चालले आहेत. सतत बदलणारे तापमान, अतिउष्णता, कोरडे वातावरण, डोळ्याचं नैसर्गिक जे अश्रू उत्पादन आहे त्याच्यावर त्याचा परिणाम होत असतो. त्याचबरोबर अल्ट्राव्हायोलेट किरणामुळे असं आपण पाहतो की मोतीबिंदू किंवा पिंगीयुकुला किंवा टेरिजियम यासारखी डोळ्याला लालपणा आणणारी किंवा कमी दिसणारे असे आजार होत असतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता पाण्यामध्ये प्रदूषण आहे, भूमीमध्ये प्रदूषण आहे. दूषित पाण्याने डोळे समजा धुतले किंवा जलसंपर्क झाला तर बॅक्टेरियल किंवा फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. आता ध्वनीचं प्रदूषण अप्रत्यक्ष परिणाम करत असतं. उच्च आवाजामुळे मेंदूवर परिणाम होतो, त्यामुळे डोळ्याची अशी जी झडपण्याची क्रिया असते तिच्यावर तणाव येऊ शकतो. की चष्मा किंवा सनग्लासेस वापरून आपण जेव्हा उन्हात जाल डोळ्याचं संरक्षण करा. प्रदूषित भागात राहताना डोळे स्वच्छ पाण्याने सकाळ संध्याकाळ धुवा. कामाच्या ठिकाणी सुरक्षितता ठेवण्यासाठी चष्मे वापरा, शुद्ध पाणी वापरा. कीटकनाशके वापरताना डोळ्याला संरक्षण लावून मग वापरा, ज्याच्यामुळे ते डोळ्यात जाणार नाही. त्याचबरोबर आपण काही आपली जीवनशैली बदलणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये स्वच्छ हवा, हिरवी झाडे, प्लॅस्टिक म्हणजे प्लॅस्टिक आपण टाळलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टीचं आपण लक्ष दिलं पाहिजे. जगाला निरोगी ठेवण्यासाठी पर्यावरणाचे रक्षण आवश्यक आहे. डोळ्यांना निरोगी ठेवण्यासाठी शुद्ध पर्यावरण तितकेच आवश्यक आहे. आणि म्हणून आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त एक संकल्प आपण करूया. आज आपण निसर्ग रक्षणाचा संकल्प करूया. डोळ्यांचे, आरोग्याचे आणि पृथ्वीचे रक्षण हेच आपले शाश्वत भविष्य आहे असं मला वाटतं. तर आपण सर्वजण आपल्या डोळ्याला बाहेरून काही मार लागणार नाही आणि समजा बाहेरून लागला तर आपण ताबडतोब डॉक्टरांच्याकडे जाऊया. त्यात खाजगी उपाय न करता आपण नेत्रतज्ञाचा सल्ला घेतला तर पुढे होणारं नुकसान आपल्याला नक्की टाळता येतं. पर्यावरण दिनाच्या दिवशी आपल्या सगळ्यांना आपल्या डोळ्याचं रक्षण करावं यासाठी मी शुभेच्छा देतो.
श्रोतेहो, डोळ्यांच्या दुखापती आणि ते टाळण्यासाठी घेण्याची काळजी याविषयी दिशा इंटरनॅशनल I बँकेचे संस्थापक सचिव आणि हैदराबाद इथल्या I bank association of इंडियाच्या पश्चिम विभागाचे अध्यक्ष स्वप्नील अरुण गावंडे यांनी सांगितलं.
डोळा हा आपल्या शरीरातील एक अत्यंत गुंतागुंतीचा आणि नाजूक अवयव आहे, त्यामुळे याची योग्य काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. अवतीभोवतीच्या सर्व गोष्टींचा इफेक्ट आपल्या डोळ्यांवरती पडत असतो. हवामान, प्रदूषण यांचा देखील डोळ्यावर थेट परिणाम होतो. आता उन्हाळा असेल तर डोळ्यात जळजळ, थकवा हे होणे सामान्य त्रास असतो. याचा उपाय म्हणजे थंड पाण्याने डोळे धुणे आणि शक्यतोवर बाहेर जाताना सनग्लासेसचा वापर करणे. हिवाळ्यात हवेत द्रव्यता कमी असल्याने डोळे कोरडे होतात, चुरमुरतात. अशा वेळी लुब्रिकेटिंग I drop डॉक्टरांच्या सल्ल्याने जर आपण टाकला तर तो फायदेशीर ठरतो. पावसाळ्यात बॅक्टेरियाच्या वाढीमुळे डोळ्यांमध्ये संसर्ग होण्याची शक्यता वाढते. स्वच्छता राखणे, डोळ्यांना खाज आली तर हात न लावणे आणि वेळोवेळी तपास करणे आवश्यक असते. अशात आपल्याला काही साध्या सवयी डोळ्यांचे आरोग्य चांगले ठेवू शकतात. दररोज डोळ्यांवर थंड पाणी मारावे. मोबाईल, टीव्ही, संगणकचा वापर मर्यादित ठेवावा. ज्यांचा स्क्रीनचा वापर जास्त आहे त्यांनी ट्वेंटी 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 रूलचा पालन करावा. आपल्या आहारात गाजर, पालेभाज्या, संत्रा, आवळा, बदाम यांचा समावेश करावा. किमान वर्षातून एकदा सखोल नेत्र तपासणीसाठी आपण नेत्रतज्ञाकडे जावं. विशेषतः ज्यांना मधुमेह, उच्च रक्तदाब असेल त्या व्यक्तींनी तर न चुकता नियमितपणे नेत्र तपासणी नेत्रतज्ञांकडनं केली पाहिजे. झोप पुरेशी घेणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण थकलेले डोळे अधिक त्रास देतात. आता आपला व्यवसाय जो असेल त्यांचा डोळ्यावर परिणाम होतो का? तर होय, होतो. आपण कोणत्या व्यवसायात काम करतो त्यानुसार आपल्या डोळ्यांवर विशिष्ट प्रकारांचा धोका निर्माण होतो. फॅक्टरीत किंवा कारखान्यात काम करणारे कामगार, जसे वेल्डिंग, तेजस्वी प्रकाश, उडणारे धातूचे कण, रसायनांचे कण हे डोळ्यात बुबुळाला हानी पोहोचवतात. डोळे लाल होणे, अचानक अंधुक दिसणे अशी लक्षणे दुर्लक्ष करू नका. असं जर होत असेल तर आपण लगेच नेत्रतज्ञांना दाखवा आणि शक्यतोवर जेव्हा पण आपण असे काम करत असाल तेव्हा प्रोटेक्टिव्ह गिअर्स म्हणजे सुरक्षात्मक ग्लासेसचा वापर करावा. जर शेतकरी असेल, ऊसतोड कामगार असेल यांना देखील डोळ्यांचे आजार होऊ शकतात. शेतात काम करताना धूळ, माती, खत, कीटकनाशक डोळ्यात जातात. बऱ्याच वेळा त्यातून बुबुळांना संसर्ग होतो. हे टाळण्यासाठी आपण नियमित चष्म्याचा वापर करावा, चेहरा झाकावा आणि कामानंतर डोळ्यांना स्वच्छ हाताने धुवावे, थंड पाण्याने धुवावेत. जे लोक आय टीमध्ये काम करतात, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतात, ज्यांना सतत स्क्रीनकडे पाहावं लागतं, अशा व्यक्तींनी सतत स्क्रीनकडे पाहिल्यामुळे डोळ्यांना ताण येतो. ब्ल्यू लाईटमुळे झोपेवर परिणाम होतो. स्क्रीन वेळ मर्यादित ठेवावी, प्रोटेक्टिव्ह ग्लासेस घालावेत आणि गरज असल्यास लुब्रिकेटिंग I ड्रॉपचा देखील वापर आपण नेत्रतज्ञांच्या सल्ल्याने करू शकतात. जे वाहन चालक आहेत, जसे रिक्षा ड्रायव्हर असतील, टॅक्सी चालक असतील, ट्रक ड्रायव्हर असतील, स्कूल बस ड्रायव्हर असतील, यांना सतत प्रदूषण आणि सतत प्रकाशात राहिल्यामुळे डोळ्यांना कोरडेपणा, चुरमुरता असं आढळते. यांनी सनग्लासेसचा वापर करा करावा. प्रवासादरम्यान थोडा वेळ डोळ्यांना विश्रांती द्यावी आणि गरज भासल्यास नेत्रतज्ञांचा सल्ला घ्यावा. गृहिणी असतील, घरी स्वयंपाक करताना त्यांना बरेचदा धूर, वाफ, मसाल्यांच्या डोळ्यांवर होणाऱ्या विपरीत परिणामाला सामोरे जावं लागतं. अशात स्वयंपाक करताना खिडक्या उघड्या ठेवल्यात आणि बर्फे वाफेपासून दूर राहिले तर डोळे वाचवले जाऊ शकतील.
श्रोतेहो, रस्त्यावरून जाताना डोळ्याला योग्य प्रकारचा चष्मा किंवा गॉगल जरूर वापरा. आपल्या वाहनाची प्रदूषण नियंत्रण चाचणी पी you see नियमित करा. कचरा जाळू नका. शक्य असेल तिथे सायकल वापरा, चाला किंवा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करा आणि हवेचं प्रदूषण कमी करा. डोळ्यात कचरा, धूळ, धूर गेल्यामुळे तसंच प्रखर ऊन यामुळे डोळ्याला जंतुसंसर्ग झालाच तर अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला वेळेत घ्या आणि आपले अनमोल डोळे नेहमीच जपा. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन दर्शना जोगदनकर.